हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? I hope सगळेजण मस्त आणि मजेत असतील आणि मजेतच असायला हवं. तर बघा, आजचा जो व्हिडिओ असेल आपला, तर तो व्हिडिओ छोटासाच होणार आहे, जास्त होणार नाही आणि स्किप न करता बघा, म्हणजे तुम्हाला पण समजेल नेमका मुद्दा काय आहे. तर जे माझे सबस्क्रायबर आहेत इथं, तर ते खरंच खूप छान कमेंट करतात आणि मी प्रत्येकाच्या कमेंटला उत्तर देते. असं नाही की मी कोणाच्या कमेंटला उत्तर देत नाही. जरी मला कमेंटमध्ये देता नाही आलं तरी मी त्याच्या ब्लॉग बनवते, पर्सनली ब्लॉग बनवते आणि ब्लॉगसुद्धा अपलोड करते, पण मी प्रत्येकाला उत्तर देत असते. असं झालं नाही की कोणाला उत्तर दिलं नाही. आणि जे आपले सबस्क्रायबर आहेत ते वाईट कमेंट कधीच करत नाहीत. आणि आता तुम्ही सांगा, आम्ही घर बांधलं ते तुम्हाला व्हिडिओ तर मी दाखवला, सगळं कष्टाच्या जोरावर बांधलेलं आहे. माझ्या मिस्टरांनी त्याच्यासाठी किती स्ट्रगल केलं आणि किती नाही केलं हे सुद्धा मी सगळं व्हिडिओद्वारे तुम्हाला सांगितलं आहे. आणि तशा तुम्ही कमेंट पण खूप छान केल्या ते, ताई तुझे मिस्टर खूप कष्टाळू आहेत असं तसं, आणि आहेतच माझे मिस्टर कष्टाळू. खरं जर सांगायचं म्हटलं तर हे आम्ही पहिलं कसं होतो आणि आता कुठे, हे सगळं काय माझ्या मिस्टरांमुळे आहे, मिस्टरांच्या स्ट्रगलमुळे इथपर्यंत आहे. पण काही लोक असे असतात जे की त्यांना देखवत नाही आणि त्या लोकांनी तसं केलं असेल म्हणून ते तसे कमेंट करतात. तर मी तुम्हाला ते कमेंट दाखवणारच आहे. तर इथं बघा कोपऱ्यात ते कमेंट मी देते आणि तुम्हाला ते आता सध्या वाचून पण सांगते. ज्ञानेश्वर वालठे असं त्या माणसाचं नाव आहे. तर त्या माणसाने कमेंट काय केली की तुम्हाला दिसत असेल ना, तर ह्या कोपऱ्यात टाकते बघा, ह्या साईडला तुम्ही ते बघा. तरड्यामध्ये किती शेती होती, किती विकली घरासाठी ते पण सांगा. तर तू असशील तसा शेती विकून घरे बांधणारा, तसा आम्ही नाही. आम्ही शेती विकत घेतो, कष्टाच्या जोरावर शेतीसुद्धा घेतो आणि घरसुद्धा शेती विकून नाही बांधलं तर कष्ट करून बांधलेले. तुझ्या डोक्यात असा विचार आलाच कसा की किती शेती विकली आणि घर बांधलं? शेती एक गुंठा सुद्धा शेती विकलेली नाही आम्ही, एक गुंठा सुद्धा, कळलं का? तर परत अशा कमेंट करताना तू जरा विचार करून कमेंट करत जा, कारण जे माझे सबस्क्रायबर जे आहेत ते त्यांना चांगलंच माहिती आहे आणि ते मग असे कधीच कमेंट करत नाहीत. त्यांच्या आतापर्यंत कमेंट आल्या पण कधीच अशी कमेंट आली नाही वाईट. खूप छान छान कमेंट करतात आणि मी सुद्धा प्रत्येकाला उत्तर देत असते. पण तुझ्या कसं असं डोक्यात आलं, कोण आहेस तू, कुठला आहेस ते सुद्धा मला तर काहीच माहिती नाही. आणि डायरेक्ट काय कमेंट केली तर किती शेती विकली घर बांधण्यासाठी, घरासाठी ते पण सांगा. विकली असती ना तर ते सुद्धा सांगितलं असतं. पण हे सगळं जे घर बांधले ना आम्ही, ते सगळं कष्ट, आतापर्यंत कष्ट. माझं लग्न झालं तर त्यावेळेस आम्ही कोणत्या रूममध्ये राहत होतो, एकच रूम होती आतापर्यंत. आणि आता माझ्या लग्नाला 10 वर्ष होत आली, तर 10 वर्ष आम्हाला शेती विकायला जातं का मग? आम्ही घर बांधायचं म्हणल्यावर त्याच महिन्यात लगेच घर शेती विकली असते आणि घर बांधलं असतं. 10 वर्ष अशी घालवली नसती बिनकामाची शेती विकायला मग आम्ही.
तर बघा आता ह्या कमेंटला जे माझे सबस्क्रायबर असतील तर तेच उत्तर देतील, कारण माझे सबस्क्रायबरला बरांना चांगलंच माहिती आहे, माझी फॅमिलीला चांगलंच माहिती आहे की कसं घर बांधलं आहे कसं नाही. आणि मी त्याचे व्हिडिओसुद्धा अपलोड केलेले आहेत, ते व्हिडिओसुद्धा टाकले आहेत. असं नाही की व्हिडिओ टाकले नाहीत किंवा मग नाही का काही तुमची कमेंटचे उत्तर दिले नाहीत. तर तुम्हीच आता सांगा या माणसाला काय उत्तर देऊ, नक्की काय उत्तर द्यावं अशा लोकांना. एवढ्या भारी कमेंट येतात त्याचं छान वाटतं, पण एखादी जरी अशी कमेंट आली ना निगेटिव्ह, खरंच टेन्शन येतं की बाबा आपण एवढं कष्ट करून घर बांधलेलं आहे. असं पण नाही की बाबा शेती विकली काय, काहीच नाही. विकली जरी असते ना तरी मी जसं तुम्हाला व्हिडिओद्वारे कळवलं असतं की शेती विकली घर बांधलं. पण आम्ही स्वतः कष्ट करून, माझे मिस्टर रात्रीचा दिवस करतात आणि एवढं कष्ट करून कष्टाच्या जोरावर घर बांधलेलं आहे. बघा आता तुम्हीच काय उत्तर देऊ, त्याच्यासाठी हा व्हिडिओ बनवलाय. जास्त मला मी नव्हते बनवणार व्हिडिओ, पण काय आहे ना, अशी निगेटिव्ह एक जरी कमेंट आली की नाही, मग तीच कमेंट बघून बाकीचे लोक निगेटिव्ह कमेंट करायला बघतात. आणि आतापर्यंत किती छान छान कमेंट आले, किती छान ताई, किती ताई मला जोडल्या गेल्या आहेत माझ्या चॅनेलला. खरंच खूप छान कमेंटसुद्धा रोजच्या येतात. ताई तू साडीचं कलेक्शन दाखव, ते मी दाखवलं. आता परत कमेंट आली तू ज्वेलरीचं कलेक्शन दाखव, आणि मी तुम्हाला आज ज्वेलरीचंच कलेक्शन दाखवणार होती, पण मला ही कमेंट मी बघितली आणि मी त्या कमेंटला उत्तरसुद्धा दिले. मी तुम्हाला उत्तर दिलेलं सुद्धा दाखवते. तसं मी फोटो काढून स्क्रीनशॉट काढून घेतलाय. ते बघा, शेती विकून घर बांधण्याची सवय आम्हाला ना तुम्हाला असेल म्हणून तर अशी कमेंट केली. आम्ही कष्ट करून स्वतःच्या हिमतीवर घर बांधले आहे, असे मी कमेंटला उत्तरसुद्धा माघारी दिलेलं आहे. तर आत्ता कसं करावं, आणि ज्वेलरीचा व्हिडिओ काढायलाच घेणार होती, पण मला ही निगेटिव्ह कमेंट आली, मी उत्तरसुद्धा दिलं आणि मी म्हटलं जाऊ द्या सोडून द्यायचं, पण काय माझ्या डोक्यातच जायना ते सोडून द्यायचं. का अशी कमेंट करत असतील निगेटिव्ह, आणि यांना जर उत्तर नाही दिलं तर हे लोक अशी परत परत सारखं सारखं व्हिडिओला अशा निगेटिव्ह कमेंट करणार. त्यांचे निगेटिव्ह कमेंट एकच येणार, पण त्या निगेटिव्ह एका कमेंटमुळे बाकीच्यांच्या डोक्यात सुद्धा निगेटिव्ह विचार सुरू होतात. आणि बाकीच्यांच्याच नाही, मी स्वतः विचार करते, एखाद्याचा व्हिडिओ बघितला आणि त्याच्यावर एखाद्या निगेटिव्ह कमेंट केलेली असेल तर त्याच निगेटिव्ह कमेंटच्या खाली बाकीचे बरेच लोक असतात, ते निगेटिव्ह कमेंट करत असतात. मग त्याच्यामुळे म्हटलं उत्तर देऊन टाकावर, म्हणजे तुम्हाला पण समजेल. असे आपल्यासारखे भले लोक, चांगले लोक, चांगले विचार करणारे खूप आहेत इथं, चांगले विचार करणारे. पण त्याच्यातून एखादा ते नाहीत का म्हणत, कांद्याची जरी पिशवी भरलेली असली तर त्याच्यातला एक नासका कांदा असल्यामुळे त्या एका नासक्या कांद्यामुळे बाकीचे सगळे कांदे नासायला लागतात. तसं आहे.
तसं हा एकच आता बोलता येणार आणि मला बोलायचं पण नाही. मी नीट त्यांच्यासाठी मी कमेंटला उत्तरसुद्धा नीटच दिलं आहे की तुम्हाला सवय असेल शेती कोण घर बांधायची. मी बाकीचं पण उत्तर दिलेलं नाही, कारण मला आवडतच नाही जास्त करून. म्हणजे मी कोणाशी एकतर मी कोणाच्या नादी लागत नाही, कोणाला भांडत पण नाही. माझा स्वभाव कसा आहे चांगला आपल्या फॅमिलीला माहीत झालं, यूट्यूब फॅमिलीला, कारण माझ्या बोलण्यातून सुद्धा सगळ्यांना समजतं. एवढ्या भारी कमेंट येतात की ताई तुझा स्वभाव एवढा छान आहे, खूप छान बोलते, आणि त्या कमेंट बघ म्हणजे वाचून खूप छान वाटतं. पण हे असे निगेटिव्ह कमेंट आल्यावर डोक्यात माझे वेगवेगळे विचार सुरू होतात. हे असे लोक कुठून जन्म घेतात काय माहिती. तुम्ही पॉझिटिव्ह विचार करा, निगेटिव्ह जे करचाल ना तुमच्या डोक्यात सुद्धा तसेच निगेटिव्हच राहणार. त्याच्यामुळे पॉझिटिव्ह कमेंट करा. पुढचा माणूस बघा तुम्ही, पुढचा माणूस कसं आहे कसं नाही, त्याचे ब्लॉग कसे आहेत आणि तुम्ही कमेंट काय करताय. जाऊ द्या, मला काय जास्त या कमेंटवर बोलायचं नव्हतं, थोडंसंच बोलायचं होतं. पण म्हटलं चला आपल्या फॅमिलीसोबत हे सुद्धा शेअर करू, कारण काही जण लोक बघा ना कसे असतात ह्या लोकांना काय बोलावं ते सुद्धा समजत नाही. म्हणून म्हटलं त्याच्यावर एक व्हिडिओ बनवावं, कारण मी प्रत्येकाच्या कमेंटचं उत्तर देते. आणि मग मी हे निगेटिव्ह कमेंट मी सोडून देणार होते, पण म्हटलं याला का सोडून द्यायचं, आपले जे चांगले लोक आहेत मी तर त्यांना उत्तर देतच असते. मग या निगेटिव्ह जी कमेंट करतात त्या माणसाला का सोडून देऊ मी? कोण तू, कुठला तू, तुझं नाव ठिकाण काय ते सुद्धा आम्हाला काय माहिती नाही, आणि तू इथे आलाय कमेंट करायला. तुला जर व्हिडिओ माझं बघायचं असतील तर बघ, तुला सांगितलं नाही पुढचं रान हाणायला. बघायचं असतील तरच बघ, चांगल्या मनाने बघ तू व्हिडिओ. कारण हे असे निगेटिव्ह कमेंट करून काय भेटतं तुम्हाला सांगा बरं. ही व्हिडिओ बनवणं ही कला सुद्धा काही सोपी नाही आहे. आपल्या अंगात कला असायला हवी आणि ती कला आहे आमच्या अंगात, म्हणून आम्ही व्हिडिओ बनवतो. व्हिडिओद्वारे तुम्हाला सांगतो की बाबा असं झालं तसं झालं, हे काय चुकीचं नाही आहे. पण तुम्ही अशा निगेटिव्ह कमेंट करत जाऊ नका, कारण हे व्हिडिओ बनवणं सुद्धा सोपं नाही आहे. व्हिडिओ बनवण्याला सुद्धा डोकं लागतं माहिती आहे का, म्हणजे एवढे विचार असतात डोक्यामध्ये, आज काय कशावर बनवायचं, आज ह्या फॅमिलीला काय दाखवायचं, ते फॅमिली आपल्याला साड्यांचं कलेक्शन दाखवायला सांगितलंय, त्याच्या व्हिडिओ बनवायचा, सगळं काम पटपट आवरायचं, त्याच्यावर व्हिडिओ बनवायचा, सगळं काम आवरून, असं असतंय सगळं. कारण कुठलंही काम करायचं जरी म्हटलं ते आपण कसं म्हणतो की झालं काम, हिला काहीच काम नाहीये त्याच्यामुळे धरला मोबाईल पुढे बसली व्हिडिओ काढत. पण असं नाही की पुढे मोबाईल धरलाय आणि व्हिडिओ काढायला सुरुवात केली, त्याच्यात पण आपल्याला काय बोलायचंय काय नाही बोलायचं ते सुद्धा सगळं इथे ठरवावं लागतंय आणि मग बोलावं लागतंय. त्याच्यात ते सुद्धा काम सोपं नाही बोलायला. ज्या तू कमेंट केली ना तर तू एकदा मोबाईल हातात समोर धरून बघ, व्हिडिओ बनवायचे प्रयत्न कर, बघ जमते का. असं नसते की सगळीच कामं सगळ्यालाच जमतात, तुला दुसरी कामं जमत असतील ती मला जमत नसतील. त्याच्यामुळे निगेटिव्ह कमेंट करू नका, कारण पुढच्या माणसाचं पण मन खूप हळवं असतं, कोणाला किती लागतं कोणाला किती नाही लागत ते मनाला त्याच्या ह्याच्यानुसार असतं. तर तुम्ही कमेंट केली दादा कोणती ज्ञानेश्वर काय त्याचं नाव पुढचं आडनाव आहे ते लावते का काय, तर तुम्हाला दादा मी नीट सांगते, अशा कमेंट करू नका. तुम्हाला राग आला असेल तर तुमचीच मी उलट माफी मागते. तुम्हीच कमेंट करताय पण मीच माफी मागते, मीच माघारी घेते. पण परत अशी कमेंट करू नका, कारण खूप म्हणजे वाईट वाटतं अशी निगेटिव्ह कमेंट आल्यावर. शेती विकून घर बांधणं खूप सोपं वाटतं आपल्याला, पण परत ती शेती कमवायची म्हणल्यावर किती दिवस लागतील, किती वर्ष लागतील किंवा अख्खं आयुष्य जातं त्याच्यामध्ये. त्याच्यामुळे शेती विकून आम्ही घरं बांधत नाही. तर परत कमेंट करताना अशी निगेटिव्ह आधी विचार करा आणि मग कमेंट करा. मला फक्त एवढं सांगायचं आहे. आणि दादा तुम्हाला मी वाईट काहीच बोललेलं नाही आहे, मी तुम्हाला नीट सांगितलंय. बघा तुम्हाला पटत असेल तर, आणि तुम्हाला जर माझे व्हिडिओ बघायचे असेल तरच बघा, पण अशी निगेटिव्ह कमेंट परत करू नका, कारण खूप लागले. तर चला बाय, भेटू अशाच एका उद्याच्या नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलला नक्की subscribe करा. शेजारी जी बेल दिसते ती बेल प्रेस करा, म्हणजे मी व्हिडिओ अपलोड केले केले त्याचं नोटिफिकेशन लगेच तुमच्यापर्यंत येईल. सो चला सगळ्यांना बाय, भेटू आता एका उद्याच्या नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये.